नमस्कार मित्रांनो, आज आपण शाळेतले दिवस हा पाठ वाचणार आहोत. त्या पाठाचे लेखक वामन चोरघडे हे आहेत. हा पाठ सुरू करण्यापूर्वी आपण याचा पाठपरिचय वाचून घेऊया. ग्रामीण आणि शहरी जीवनातील राहणीमान फरक दिसून येते. ग्रामीण भागातून शहरात येणाऱ्या काही विद्यार्थ्यांमध्ये आपली भाषा, वेशभूषा यामुळे न्यूनतेची भावना असते. पण अशा मानसिकतेवर मात करणारा आणि सकारात्मक विचार करायला लावणारा असा हा पाठ आहे. प्रत्येक व्यक्तीमध्ये वेगवेगळ्या क्षमता असतात. आपल्यात असलेल्या क्षमता इतर व्यक्तीमध्ये नसतात. इतर व्यक्तीमध्ये असलेल्या क्षमता आपल्यात नसतात. याची जाणीव झाल्यानंतर लेखकाच्या मनातील न्यूनगंड दूर झाला. शहरी आणि ग्रामीण जीवन यामध्ये थोडाफार फरक आहे, ही वस्तुस्थिती समोर ठेवून ग्रामीण भागातून येणाऱ्या मुलांना दिलासा देणारा हा पाठ आहे. तर आज चला आपण आता या पाठाला सुरुवात करूया. माझ्या वर्गात मी आणि 4-2 माझ्यासारखे वगळून सर्वच मुले पांढऱ्या वेशांची, साबण लावून आंघोळ केलेली, स्वच्छ कपडे घालून येणारी, चेहऱ्यावर तेज असलेली मुले. त्यांचे माझे कसे पटावे? पटू नयेच. कारण रोज साबण लावून गरम पाण्याने आंघोळ करणे आणि बदलावायला कपडे असणे हे माझ्या ऐपतीत अशक्य गोष्ट होती. त्यांचे बोलणे मला धड समजत नव्हते. त्यांनी काही प्रश्न विचारले तर मला त्यावर प्रत्युत्तर देता येत नसे. आरंभीचे 4-6 दिवस मी मौन पाळले. सुमारे एका महिन्याने मी कधीही विसरणार नाही असा प्रसंग बेतला. मी वर्गात पोचलो. पहिल्या तासाचे शिक्षक आले नव्हते. 4-6 मुले माझ्याकडे आली. त्यांचा रुबाब, त्यांचा पोशाख, टापटीप, त्या तुलनेत माझी मलाच लाज वाटू लागली. मी अंगभर कपडे घातले होते, पण ते खेड्यातल्या शिंप्याने शिवलेले. त्या शिंप्याला ग्राहकाच्या अंगभर कपडे शिवायची सवय. कॉलर लहान मोठी झाली तरी चालेल. मुले माझ्याजवळ येऊन लागताच मी उभा राहिलो. अशी गोरीपोर, नेटकी आणि छान मुले होती. त्यांचे प्रश्न आणि माझी उत्तरे सुरू झाली. काय रे, कोण तू? यंदा शाळेत आलास वाटतं? होय, यंदाच आलो, काटोलवरून. राहतोस कुठे? महालात? इतक्या दूर, 2 मैलावर? मग सायकल आहे तुझ्याजवळ? नाही. का नाही? याला उत्तर नव्हते. मग काय टांग्यातून येतोस? नाही, पायी येतो. तुला सायकल चालवता येते? नाही. तुझ्याजवळ रॅकेट आहे? नाही. क्रिकेट खेळतोस? नाही. प्रत्येक प्रश्नाचे माझ्याकडून नाही असे उत्तर त्यांना मिळाले. तशी ती सारी माझ्याकडे एकदम ओरडून म्हणाली, अरे धक तेरी की, तुला तर काहीच येत नाही, कशाला या शाळेत आलास? खेड्यातच राहायचं होतं. शहरात जाण्याजोगी आपल्याकडे काहीच नाही, असे मनाने पक्कीत घेतले. त्यामुळे माझ्यात न्यूनगंड वाढत होता. मी दिवस रेटू लागलो. गावी परत जाणे अशक्य होते, कारण मीच माझ्या भरवशावर शहरात आलो होतो. नागपूरला नात्यागोत्यांची माणसे होती, तसे मला शहर परके नव्हते.
एके दिवशी सकाळी 9 वाजता शाळेत निघालो. चालता चालता मनात आले की आज आपणही मुलांची हजेरी घेतली पाहिजे. शाळेतील मुलांजवळ जे आहे ते माझ्यात नाही हे खरे, पण माझ्यात जे आहे ते त्या मुलांमध्ये असणार नाही, अशा दृष्टीने विचार करून बघू. विचार केला आणि शाळेतल्या फाटकातून आत शिरलो. जणू माझ्या डोक्यावरचे ओझे उतरल्यागत मला झाले. मधल्या सुट्टीत मुले मैदानात आली. मुद्दाम त्या अरे धक तेरे की करणाऱ्या मुलांना मी गाठले आणि त्यांना अडवले. मी रस्ता अडवताच ते हबकले. मी एकाला प्रश्न विचारला, तुला कुस्ती खेळता येते? नाही. सूर्यनमस्कार घालता येतो? नाही. बैलगाडी हाकता येते? नाही. मोठ हाकता येते? नाही. माझ्याबरोबर पळण्याची शर्यत लावतोस? नाही. धक तेरे की, तुला तर काहीच येत नाही, कशा शाळेत आलास? माझा तो अवतार बघून इतर मुले गप्प राहिली. मला नुकताच आनंद झाला नव्हता, तर या मिनिटा दोन मिनिटात जगायचे कसे हे मी शिकून घेतले होते, फुकट काही दाम न मोजता. नंतर शाळेत मी चांगलाच रमून गेलो. माझ्यात मुरलेला न्यूनगंड नाहीसा झाला. माझे कित्येक वर्गबंधू माझे मित्र झाले. ही मैत्री आजतागायत टिकून आहे. या 3 वर्षाच्या अवधीत मी चेतना नावाचे हस्तलिखित काढले. त्याचा संपादक, लेखक आणि पुढे पुढे तर वाचक देखील मीच झालो. माझे हस्ताक्षर सुधारले, छंदवळणदार रेखीव झाले. मासिकाचे बहिरंग सचवत असल्याने थोडी चित्रकलाही मला अवगत झाली. अतपासून इतिपर्यंत सर्व हस्तलिखित अंक अजून माझ्याजवळ आहेत. त्यावर अभिप्राय देणाऱ्या व्यक्तींच्या स्वाक्षऱ्या रसग्रहणासहित त्यात आहेत. मुख्य म्हणजे आम्हाला सर्व बाबतीत मदत करणारे मुख्याध्यापक बेहेरे यांचा अभिप्रायसुद्धा त्यात आहे. या मासिकाचा इतिहास हा माझ्या शालेय जीवनातला फार मोठा महत्त्वाचा भाग ठरला. जर तुम्हाला धडा कसा वाटला तर कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.